छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची मुंबईकडे जाणारी पुष्पक एक्सप्रेस रेल्वे पाचोरा परधाडे गावाच्या दरम्यान थांबवण्यात आलेली होती यावेळी पुष्पक मधील काही प्रवाशी उदरून रुळावर उभे असताना या दरम्यान अचानक भरधाव येणाऱ्या एक्सप्रेस रेल्वे रुळावर उभे असलेल्या काही जणांना उडवल्याची धक्कादायक घटना बावीस जानेवारी रोजी दुपारच्या जा सुमारास घडली आहे यामध्ये बारा प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दिनांक बावीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास परधाडे पर गावादरम्यान पुष्पक एक्सप्रेस जात असताना अचानक पुष्पक एक्सप्रेस ही जागेवर थांबली रेल्वे आगा लागल्याची अफवा पसरल्यामुळे पुष्पक एक्सप्रेस मधील प्रवाशी घाबरून एक्सप्रेसमधून बाहेर उतरून रुळावर उभे हो राहिले मात्र या दरम्यान समोरून येणाऱ्या कणा रुळावर उभे हो असलेल्या काही प्रवाशांना उडवल्याची धक्कादायक घटना घडली आहे या अपघातामध्ये अकरा प्रवाशांचा मृत्यू झाला आहे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आज दिनांक बावीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास पाचोरा ते परधाडे गावादरम्यान पुष्पक एक्सप्रेस जात असताना अचानक पुष्पक एक्सप्रेस ही जागेवर थांबली रेल्वे आग लागल्याची अफवा पसरल्यामुळे पुष्पक एक्सप्रेसमधील प्रवाशी घाबरून एक्सप्रेस मधून बाहेर वितरून रुळावर उभे राहिले मात्र त्या दरम्यान समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं रुळावर उभ्या असलेल्या काही प्रवाशांना उडवल्याची धक्कादायक घटना घडली आहे या अपघातामध्ये अकरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं सा सांगण्यात येत तर पाच ते सहा प्रवाशी जखमी झाले असून याबाबत ठोस माहिती मिळाली नाहीये घटनास्थळी आठ रुग्णवाहिका रवाना करण्यात आल्याचं ट्विट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय घटनास्थळी गिरीश महाजन यांच्यासह पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी सह रेल्वे प्रशासन दाखल झाले जखमींवर उपचार सुरू असून मदतकार्य कार्य सुरू आहे जळगाव पाचोरा दरम्यान रेल्वे अपघाताबद्दल जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी अधिक माहिती दिली आहे आज सुमारे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला एक पुष्पक एक्सप्रेस नावाची एक ट्रेन लखनऊ टू मुंबई जात होती त्या मुंबई ट्रेन ज्यावेळी ज जा, जळगाव जिल्ह्याच्या पाचोरामध्ये प्रवास करत होती तिथे एक अफवा पसरला की कुठेतरी आग लागलेली आहे आणि ट्रेन थांबवण्यात था आली काही चेन पुलिंग करून या कुठल्या कारणामुळे थांबवण्यात था आली त्याच्यानंतर दोनो बाजूला जो जनरल कंपार्टमेंट आहे जो इंजिनच्या मागे असतो त्या ठिकाणी दोनो बाजूला लोक बाहेर पडले आणि ज्यावेळी लोक बाहेर पडले तो म्हणजे त्या बाजूला एक आपला माहिती आहे जो पाचोरा आणि हे जो जळगावचे जो स्ट्रेट्स आहे त्या ठिकाणी हाय स्पीडमध्ये ट्रेन प्रवास करतात तर त्या बाजूला ज्यावेळेस ट्रेन मधून लोक बाहेर पडले तो काही म्हणजे जे ट्रॅकवर म्हणजे काही जण होते आणि त्या ठिकाणी ही घटना अपघातात्मक अत्यंत अपघातात्मक दुःखद घटना घडली याच्यामध्ये जो मृत्यू आहे आणि ते इंजर्ड आहे त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आहे अकरा लोकांची मृत्यू आतापर्यंत झालेली आहे त्याची प्राथमिक माहिती आहे त्याच्याशिवाय चार लोक गंभीर जखमी आहेत त्यांच्या औषधोपचार जळगावला चालू आहे अकरा लोकांना मायनर इंजुरी आहे त्याच्यामध्ये चार लोकांची ट्रीटमेंट या ठिकाणी चालू आहे आणि उर्वरित पाच लोकांची ट्रीटमेंट इतर हॉस्पिटलला चालू आहे तर या गोष्टीबद्दल आपण जो काही जसे आपल्याला सेंट्रल रेल्वेच्या जो कंट्रोल रूम आहे तिथून जे जसं आपल्याला माहिती मिळाली आपण इमिडियेटली त्याच्यामध्ये आठ अॅम्ब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केला त्याच्याशिवाय अग्निशमनचं वाहन असेल गॅस कटर्स असेल पाणी पिण्याच्या पाणीची सुविधा असेल या सगळ्या गोष्टी आपण इमिडिएटली त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या या डिस्पॅच झाल्यानंतर आपण प्रयत्न केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे सगळे जो इंजर्ड आहे त्याला बेस्ट ट्रीटमेंट जो गोल्डन आवर आपण म्हणतो ते बेस्ट ट्रीटमेंट त्याला मिळाला पाहिजे तो या बेस्ट ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट साडेसहापर्यंत त्या ठिकाणी जो बी परिस्थिती होती ते क्लिअर करण्यात आला उपविभागीय अधिकारी जो आहे त्या ठिकाणी इन्सिडेंट कमांडर म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आणि ते या जागेवर होते आणि त्या ठिकाणी जो बी एमर्जन्सी रेस्पॉन्स आहे ॲम्ब्युलन्सेस असेल ते सगळे कॉर्डिनेशन असेल त्यांनी पूर्णतः मदत त्या ठिकाणी करून या आ, काम करण्यात आलं रेल्वे विभागाकडून दोन त्यांचे जो रिलीफ व्हेकल्स असतो ते मनमाडकडून एक निघाली आणि नि भुसावळकडून एक निघाली आणि नि या पद्धतीमध्ये पूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं आता ट्रेनचा जो म्हणजे जो स्पॉट आहे तिथून पूर्ण क्लिअर करून त्याच्यानंतर प्रांत अधिकारी तिथून बाहेर पडून डिस्ट्रिक्ट लेवलवर कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली विभिन मल्टी एजन्सी कॉर्डिनेशन जो आहे पोलीस विभाग असतील आपत्ती व्यवस्थापन असतील रेल्वे असतील अग्निशमन विभाग असतील या सगळे विभागाची हॉस्पिटल्स असतील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतील या सगळे विभागाला आपण ॲक्टिवेट केला आणि त्याच्यानंतर औषध उपचार आपण या ठिकाणी सुरू केला सिव्हिल सर्जन आता यांना भेटणार आहे पुढील काय निर्णय न्यूज नेईन महाराष्ट्रासाठी शेखर